नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अकोले तालुक्यातील म्हाळादेवी येथील महाराष्ट्रातील भाविकांचे कुलदैवत समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान ट्रस्टला म्हाळादेवी गावचे भूमिपुत्र एक दानशूर व्यक्तिमत्व मुरलीधर केरू हासे तसेच त्यांच्या पत्नी ताराबाई मुरलीधर हासे यांनी आज तब्बल पस्तीस लाख पंच्याहत्तर हजार एवढे रुपयांचे धनादेश देवस्थान ट्रस्ट यांना सुपूर्द केलाय. दर रविवारी तसेच यात्रा काळात खंडेश्वराच्या दर्शनासाठी लाखो भाविक हजेरी लावत असतात. या भाविकांना महाप्रसाद मोफत स्वरूपात मिळावा यासाठी श्री व सौ ताराबाई मुरलीधर केरू हासे यांनी तब्बल पंचवीस लाख रुपयांचा धनादेश देवस्थान ट्रस्टला सुपूर्द केलाय. तसेच म्हाळादेवी पंचक्रोशीतील गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचे शिक्षण मिळावे यासाठी तब्बल अकरा लाख रुपये देणगी देऊन सुसज्ज व अद्ययावत अशा वर्गखोल्यांची निर्मिती या दानशूर दाम्पत्याने केली आहे. त्याचप्रमाणे अंत्ययात्रेसाठी वैकुंठ रथ देखील त्यांनी गावासाठी अर्पण केलाय. आळंदी या ठिकाणी दर्शनासाठी म्हाळादेवी गावातील भाविक जात असतात, त्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी यासाठी देखील तब्बल पाच लाख रुपये देऊन आळंदी या ठिकाणी खोल्यांचे बांधकाम या दानशूर दाम्पत्याने केले आहे. यापूर्वी देखील एक ते दीड कोटी रुपये देवस्थानच्या विविध विकास कामांसाठी या दानशूर दाम्पत्याने दिले आहेत. तसेच देवस्थान ट्रस्टसाठी आपली जागा देखील दान स्वरूपात दिली आहे. तसेच पुढील काळात अंध, अपंग, कुष्ठरोगी, शहीद जवानांची कुटुंबीय यांना देखील भरीव मदत करण्याचा मानस श्री व सौ ताराबाई मुरलीधर केरू हासे यांचा आहे. यांच्या या उदात्त अशा दानशूरपणामुळे संपूर्ण म्हाळादेवी गाव व दाम्पत्याचे आभार व्यक्त करत आहे. यांनी आपल्या आयुष्यातील सर्व जमापुंजी खंडेश्वराचरणी अर्पण केली. खरोखर या दानशूर दाम्पत्याला सलाम. Bureau report, Titwala news, Akole.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.